आज आपण एल्बो साईज किंवा कोपरापर्यंतच्या बाहीची कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया.
तर बाहीचं माप कसं घ्यायचं असतं ते पहिलं मी तुम्हाला दाखवते, कारण कमेंटमध्ये खूप विचारतात मुंडा कसा मोजायचा आणि मुंड्याला आकार कसा द्यायचा. तर मी ते दाखवणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मुंड्याला आकार कसा द्यायचा ते. तर आधी सर्वात प्रथम आपण बाहीचं माप कसं घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही जी शोल्डरची टीप आहे त्या टीपपर्यंत उंची मोजून घ्यायची असते. जी पण तुमची उंची तुम्हाला मिळेल ती तुम्ही उंची घ्या. तर माझी उंची आलेली आहे 9.25 या पद्धतीने. आता याला म्हणतात उंची, पूर्ण उंची बाहीची, आणि याला म्हणतात गोलाई किंवा मोहरी किंवा मग दंडघेर. तर मी दंडघेरच म्हणत असते. तर दंडघेर नेहमी असा मोजायचा, असा मोजायचा नाही. तर ही जी टीप आहे आपली ती टीप मध्यावर अशी घेऊन असा मोजायचा, म्हणजे परफेक्ट व्यवस्थित माप येतं, लूज होत नाही. आता हे किती आलं, 5 आणि 1 रेघ, तर 5.25 घेतलं तरी चालू शकतं. आता व्यवस्थित लावून घेऊया. 5.25वर दंडघेर आलेला आहे आपला. आता इथे दंडघेर झाला, ही उंची झाली. आता हा मुंडा कसा टाकायचा किंवा अजून एक दुसरं माप, मुंडा कितीवर टाकला पाहिजे हे माप घेण्यासाठी आपण एक माप घेतो. तर ते माप कुठं घ्यायचं, तर हे काकेत जी टीप आलेली असते आपली, त्या काकेत असा टेप लावायचा आणि बरोबर सरळच असा टेप लावून, याला म्हणतात बायसेप. काय म्हणतात याला, बायसेप म्हणतात. किंवा मग याला आपल्याला किती रुंदीवर इथे मुंड्यासाठी लाईन टाकली पाहिजे उभी, हे इथे अंतर घ्यायचं. तर हे किती आलं, तर 6.5 आणि 1 रेघ येते. तर आपण 6.75 किंवा 7 वर घेतलं तरी चालेल. थोडं लूज असलेलं चांगलं, आपल्याला घट्ट करता येतं, पण घट्ट व्हायला नको, आधीच मुंडा काकेत काचायला नको, म्हणून आपण हे थोडं लूज ठेवणार आहे अर्धा इंच प्लस करून. तर 6.5 आले तर इथे 7 वर माप टाकायचं. ते कुठं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये कापडावर, तर तुम्ही लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ बघा. तर महत्त्वाचं आपलं हे एवढे 3 मापं असतात बाहीमध्ये, पूर्ण उंची, दंडघेर आणि हा बायसेप. इथे मी तुम्हाला खडूनी रेघ ओढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, इथं आपल्याला हा दंडघेर टाकायचा असतो, का सॉरी बायसेप टाकायचा असतो. बरोबर काकेत टेप लावायचा आणि या ठिकाणी आता तुम्हाला रेघ ओढून दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बायसेप कुठे मोजायचा ते समजेल. हे बघा, साधारण इथे 4 ते 5 बोटं उंचीपासून 4 ते 5 बोटं खाली या अंतरावर आणि काखेजवळ असा टेप सरळ लावायचा या पद्धतीने. असं तुम्ही बायसेप मोजा, दंडघेर मोजा आणि उंची मोजा. एवढ्या 3 मापावर कोणतीही बाही कटिंग करायची असेल तर ही 3 मापं आपल्याला महत्त्वाची असतात.
आणि अजून एक माप असतं ते म्हणजे मुंड्याचं. तर हे बघा मुंडा, आता हे मी उलट्या साईडनी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मुंडा मोजण्यासाठी कसा मोजायचा ते मी दाखवते. बऱ्याच जणांना समजत नाही मुंडा कसा मोजायचा. तर बघा ब्लाऊज असा उलटा करायचा किंवा मग असा सुलटा जरी असला तरी चालेल या पद्धतीने. आणि कोणती तरी एक साईड घ्यायची, पाठीमागची किंवा पुढची. आणि मग आपल्याला इथे शोल्डरवर, हा जो शोल्डर आहे त्या शोल्डरवर टेप लावायचा असा. आणि हा जो आकार आहे हे बघा, टीप जी गेलेली आहे आपली अशी इथून, ही टीप अशी पूर्ण मोजायची या पद्धतीने. इथं शेवट कुठं आला हे बघा, शेवट येतो 8.25. तर आपण 8.5वर मुंडा कटिंग करायचा, लूज ठेवायचा जोरा. कुठं आपण ब्लाऊजचं कटिंग करतो पाठीमागच्या भागाचं, तेव्हा आपल्याला हा मुंडा 8.5 भरला पाहिजे. आणि कसा मोजायचा हे मी मुंड्याचा एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, मुंडा कसं कटिंग करायचा पाठीच्या भागावर. तो तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तर तो तुम्ही बघा, जाऊन बघा. तर या पद्धतीने मुंडा मोजायचा आणि आपल्याला मुंडा टाकायचा आहे बाहीवर. तो कसा टाकायचा ते आपण बघूयात. सर्वात पहिले कापडाची अशी 4 घडी करून कापड घ्यायचं आहे. अखंड पदर आपल्याकडे आणि सुट्टे पदर समोर ठेवून ब्लाऊजची उंची टाकायची. आता तुमची जी उंची असेल ती तुम्ही उंची घ्या. माझी उंची आहे 10 इंचाची ब्लाऊजची कोपरापर्यंत. त्यामध्ये मी 1 इंच अस्तरसाठी प्लस केलेत आणि जर तुम्हाला बिन अस्तरची बाही शिवायची असेल तर तुम्ही 2 इंच अस्तर उंचीमध्ये प्लस करून उंचीसाठी ही रेघ ओढून घ्यायचे. आता खाली आपल्याला दंडघेर टाकायचं आहे, तर दंडघेर आहे 5.5. तुमचा जो काय असेल माप ते तुम्ही टाका आणि त्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचे. तर ब्लाऊज कटिंगला आपण 1.5 इंच प्लस करतो फिटिंगसाठी, म्हणून इथं पण 1.5 इंच. तुम्ही जर 2 इंच ब्लाऊज कटिंगला जर टाकले असतील फिटिंगला मार्जिन, तर इथे तुम्ही 2 इंच मार्जिन द्या. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर कॅप हाईट टाकायची असते. तर कॅप हाईटसाठी मी तुम्हाला बायसेपचं माप टाकलेलं ब्लाऊजवर घेऊन दाखवले. आधी व्हिडिओमध्ये मी दाखवलं कुठं बायसेपचं घ्यायचं माप ते. तसं बायसेप आपला 6.5 भरला तर 7 इंचावर बायसेप टाकायचा, अर्धा इंच प्लस करून. आणि तिथे सरळ रेघ ओढून असा तिरका टेप ठेवायचा मध्यावर बाहीचं बघा मध्य आहे इथं अखंड पदराकडं, त्या साईडला मी तिरका टेप ठेवून मुंडा किती आला ते माप आपण तिथं टाकून घ्यायचं असतं आणि तिथे मग ही अशी सरळ रेघ ओढायची. बघा बायसेप मी 7 इंच घेतला तर त्या बायसेपचा असा टेप अर्धा करून मध्य काढून घ्यायचा या पद्धतीने आणि तिथे एक उभी रेघ ओढून घ्यायची. अशा पद्धतीने 2 चौकोन आपले हे तयार होतात. आता ह्या पहिला जो चौकोन आहे त्याचा परत मध्य काढून घ्यायचा, मध्यावर रेघ ओढून घ्यायची आणि नंतर तिथे सरळ रेघ ओढून घ्यायची. अशा पद्धतीने आपले 4 चौकोन तयार होणार आहेत. आता बघा अलीकडचा पहिला जो चौकोन मिळालेला आहे अर्ध्यावर आपल्याला, त्याचा परत असा टेप अर्धा करून अर्धा काढून घ्यायचा. आणि इथून पुढचं महत्त्वाचं आहे बाहीला शेप कसा द्यायचा, तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा. आणि दुसरा जो चौकोन आपला उरलेला आहे त्याचे तिरकस 2 भाग करायचे आणि त्या तिरप्या रेघेवर 2 इंचावर ही खूण करून घ्यायची. इथंपर्यंत झालं. आता इथून पुढं जे 1.5 इंच आपण फिटिंगला मार्जिन दिलं ते मार्जिन देऊन घ्यायचं आणि मग ह्या 2 रेघा ओढून घ्यायच्या अशा या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. एकदम बाही मस्त येणार आहे, अजिबात चुन्या पडणार नाही आहेत बाहीला. आता हा जो पट्टी आहे फ्रेंच कर्व तो कुठे ठेवायचा तो मी दाखवते बघा बोटानी, काळजीने बघा, मी खुणा पण करून दाखवलं. या पद्धतीने हा टेप असा ठेवून घ्यायचा पट्टी आणि हा आकार देऊन घ्यायचा. तुम्ही हाताने जमत असेल तर हाताने पण देऊ शकता, पण याच्या मदतीने व्यवस्थित आकार दिसतो. आता दुसऱ्या ठिकाणी कशी पट्टी ठेवायची ते पण मी खडूनी दाखवलं. तर या पद्धतीने ही फ्रेंच कर्व असा ठेवून घ्यायचा आणि इथे पण हा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे अगदी परफेक्ट आकार येतो मुंड्याचा. आता दुसऱ्यांदा किंवा पाठीमागच्या भागासाठी जो आपण बाहेरून कट मारत असतो तो या पद्धतीने ठेवायचा. हा मध्य काढलेला तो टोक आणि तिरप्या रेघेवर 2 इंचावर जी खूण केली ते जोडून घ्यायचं आणि मग नंतर फिटिंग आणि तिरप्या रेघेवरचे 2 इंच हे जोडून घ्यायचं या आकारात. बघा किती सुंदर बाहीचा आकार आलेला आहे, एकदम मस्त बाही बसते, छान दिसते. आणि ही पुढची लाईन असणार आहे आपली आणि ही पाठीमागच्या भागाला जोडणारी लाईन असणार आहे. तर या पद्धतीने बघा ही कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशी तुम्ही कटिंग करा आणि मस्त परफेक्ट बाही कटिंग तुमची होणार, कुठेही तुम्हाला चुनी पडणार नाही. आणि व्हिडिओ फक्त बघू नका तर चॅनेलला सबस्क्राईब करा नक्की. केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकनचं पण बटन दाबा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सगळे व्हिडिओ माझे सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोचतील. अशा पद्धतीने दोन काठ मारून घ्यायचे, म्हणजे जोडायला आपल्याला त्रास होत नाही, मागे पुढे होत नाही बाही. आणि मग आपल्याला हा पुढचा शेप पण कट करून घ्यायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ माझा? मस्त छान कटिंग करा बाहीची, कुठल्याही गिरायकांची तक्रार येणार नाही तुम्हाला बाहीविषयी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.